अरे मेला माझा राम्या राहिला तरी कुठे? ओ पाठव पाठव, मेला तिथे धरून ठेवलास का काय? अरे हे राम्या
होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
काय म्हणतो बाबा? तुझी माया नाही गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला.
अरे बरोबर आहे. वय वय वय
अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजांच्या कानी पडली.
राजसेवक हा
पारा करताय की मस्करी?
राजे बसायची आसनावर.
बसायला वेळ नाही हो.
मग चालायला लागा.
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तबंबाळ वृत्ती नाही माझी. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही ना केला.
राजे आम्हाला देखील असंच वाटतं.
राजे आम्हाला देखील असंच वाटतं.
आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोर जोराने हसत होते, जोर जोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास राज, शबास राजसेवक. परंतु राजसेवक राजकुमार अमर कोठे आहेत?
त्यांचं काय विचार नका.
राजे अमरराजांचं काय विचारता? अमर साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडताच अमरराजे वेड्या दिवाळ्यासारखे झाले. अमर साहेब आबासाहेब सारं राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला, आता पुतण्याच्या उठलाय. परंतु मी एकच दावा पिळवणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथे काय करतोस?
तुम्ही करत असलेला अत्याचाराचा दावा उठवणार होतो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एक नादान आणि उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
तर वाईटच नाही.
व्हा तर मग.
एक मिनिट राहा, नाहीतर तुमचं शिर दळाच्या आला केल्याशिवाय राहणार नाही. येतो आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे. काय काय बघत बसलात तुम्ही? काय काय बघत बसलात? हरामखोरांनो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला?
हा
का नाही वार केला?
वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
हरामखोरांनो, या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
काय सोमवार केला आणि केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
रामपुरानो, लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा
ए!
ए, विषारी साप आहे पण सापाला शेपटा कुठं?
हा
राम्या, हरामखोरा, एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजलं ना?
वाचवा, वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो ये.
वाचवा वाचवा वाचवा, मला कुठेतरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकुकलं बाल आहेस तू? काय सिम कार्ड आहेस, पॅन कार्ड आहेस का काय मेमरी कार्ड घेतलं नाही कोंबलं खिशात?
बघ तरी.
हा?
अरे येल कुठं? हा
बाजूला व्हा नाहीतर
खानच्या गावचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
कांच्या गावचा पाहुणा
फालतू चावटपणा चालणार नाही. इथे एक मुलगी आले काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी ये बा तापलेलं
मुलगी म्हणजे पोरगी. पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय. अरे गोष्टीचा गोष्टी तुझ्या बापाचं काय जातंय?
बाई
बरं झालं आली, चल इथून.
बार आला म्हणून, नाही तर काय खाल्लं ताकद घेत होता.
काय करायचं ह्या पोरींवर असं वनवास आलेलं आहे. आता हा काय पोरे वाईट होता?
बघ तरी.
मी काय काला चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओचा चार डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाही तर काय,
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वामलेल्या बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
आपण जाऊया.
देवा माझ्या आबा, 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 एवढ्या दूर जाऊन का बसलात आबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तर हाताच्या पोटाप्रमाणे सांभाळ केलात माझा आबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंहा सारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. आबा, आबा,
अमर, ए बाळा अमर,
आवाज माझ्या आबांचा आवाज. आबा, आबा,
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
आबा, मग इथे कशासाठी आला?
तुला सांगायला अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा आबा. हो आबा, ते मला माहित आहे. त्या हरामखोर डाकूने तुमचा खून केला.
<laughs>
आबा, आबा, असे हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा, मला तरी सांगा.
येतो मी अमर, येतो मी.
काय झालेलं आहे काय इथं? मला रात्रीमध्ये झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर, तृप्ती वारेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय
त्याचप्रमाणे स्मरणिका प्रितेश भालेकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय का गेला?
आमची नात आहे, तिचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हाय का गेला हे?
राम्या, तुला आठवतंय का रे मला झोपताना गाणारे गीत?
हाय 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 जीवा जीव आला. आधी ही रड बंद करा. त्याच्या तोंडाला लागला कांड नाही तर हसतोय का रडतोय?
अरे ह्याला मी धडामचा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंगाई गीत ऐकवायचंय म्हणून.
हा, म्हणजे तुला अंगाई येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले.
हवं नको.
अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसाचं ही मांडी कापून टाकावी.
काय म्हणतोस काय?
अरे म्हणजे काय,
मग एवढा करायचा पॅम्पर्स वापरायचंय?
त्या वेळी नव्हते ना पेम्पर.
हा, मग फडका ठेवायचा.
श्याम्या, काय चाललंय फालतू चावटपणा? श्याम्या, जर का राम्याला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली.
हा हा, काय म्हणताव काय? काय लहान आहे अंगाई गीत ऐकायला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकव.
हा ओ राजे, अंगाई किती लहान मुलांसाठी असतं, तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
न न न
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा, न न न न नथिंग.
आय, I, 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 I,
मान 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 मान.
बाई काय हा प्रकार, हा पागल झाला काय?
अरे मान.
पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पार पातल हगला, जो बाला जो घरी जो. बाई, मी काय बोललो? चौथ्या दिवशी बाला जगू लागला, जो बाला जो हरी जो. तुम्ही ते ऐकलं ते हगू लागला.
राम्या,
ए, काय झालं काय रे? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काका साहेब काय सांगू आणि कसे सांगू, समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
का?
यस, आज किती मजा येणार, बकऱ्या खायला भेटणार.
काय रे, कुठे गेला होतास तू?
आबासाहेबांकडे गेलो होतो.
काय?
मला म्हणाले बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या याचा शेवट असा होईल असं मला वाटलंच नव्हतं.
ए ए ह्याला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ, याच्यावर औषध उपचार करा.
चला चला, तुम्हाला औषध उपचार करतो.
वा अमर, तू तर वेडा होणारच. अमर, तुला वेडा करण्यासाठी हे सर्व काही झाले. चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपलेच झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील, राणी.
ठीक आहे.
आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदना, थांब, जाऊ नको.
कोण? अमर राजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कल्पातले एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लफडी करायला आली वाट. तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको.
शाम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलवलं?
हा इकडे बिना हा हा मी कुठे झाला?
हरामखोर चंदना अशी. चंदना, सोड तिचा हात. अरे हरामखोराची राजवाड्याची लाज करण्या आणि तिचा हात सोडून तुला जर कळला, तुझी चांगली चांगली सोडून सोडून काढेल. चंदना, इतकं प्रेम करतेस माझ्यावर? चंदना, अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या पुढाप्रमाणे सन्मान केला आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये केव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, अशीच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, तू कामाला लगेचच लागले दिसेल. राम्या, राम्या,
तुझा माझ्यावर भरोसा नाही ना? राजाची दाढी किती गोड गोड, कामापुरतं तेवढं गोड गोड. लांब.
राम्या श्याम्या,
हो
तुम्ही एकच काम करा,
हा
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन ये.
ओके.
लगेच आणतो
तू कुठे चाललाय?
तिलाच आणायला.
ए.
अरे राम्या, ही गुरिलाची बाहेर आणलेस. अरे ये, अगं बाई उतरता जाणार नाही जाणार.
ए अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं आणि ही नको म्हणते.
वा, तिला खाली उतर.
बाबा ही घे.
वा, चला तुम्ही पाठच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं ए सूर्यवर्माची तूच का बहीण ती बबली, बबली ए ये बबली. आजच अमरचा शेवट करू. चल.
मागे फिरा, नाहीतर आता बांगडे बरं गड्यांनो.
हे पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाशी मुकशील.
काय म्हणा, आगीपासून दूर नाही तर प्राणाशी मुकशील. अरे हरामखोरा, तुला अजूनही सांगत आहे, माझ्या नावातच अमर आहे. माझ्या मार्गातून बाजूला हो, नाही कापून कापून तुकडे करून कोल्या कुत्र्यांना खायला घाले.
अरे तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी संख्ये.
अरे अरे मग वेळ कशाला?
थांब थांब अमर, थांब अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही माते, मी सुनाचा बदला हा खुणानेच घेणार.
नाही, वेडा आहेस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्कानी मोठा भाऊ आहे.
नाही माते, हा पापी कुणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बालपण. अरे तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे आबासाहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये ये अमर ये.
दादा ये, दादा ये.
अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ रे. मी तुमचा काका आहे, माफ करा, मी माझ्या हातानेच माझ्या भावाचा खून केला.
नाही काका, तो मरतो मृत्यू का तुझ्या?
धन्यवाद रसिकजन हो.